नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर व्हिडिओची सुरुवात बघून तुम्हाला आजच्या टॉपिकबद्दल कळलंच असेल. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बस, ट्रॅव्हल्स, जीप वगैरे वगैरे अशा सगळ्या वाहनांनी प्रवास केला असेल. तर तुम्हाला एक गोष्ट नक्कीच जाणवली असेल की रस्त्याहून ट्रॅव्हल करताना एवढे खड्डे, स्पीड ब्रेकर्स, ट्राफिक जाम, सतत हे सगळ्या गोष्टीचा तुम्ही सामना केला असेल. आणि खूप साऱ्यांच्या मनात एक गोष्ट नक्की आली असणार की रेल्वेचा प्रवास हा कम्फर्टेबल का बरं असतो. त्याच्या मागचं कारण आहे हा जो आपल्यासमोर दिसणार आहे रेल्वे. आरामदायक प्रवासामध्ये सगळ्यात महत्त्वाची भूमिका निभावण्याचं काम हा हा बॅलास्ट करतो. बॅलास्ट म्हणजे आपल्याला जर साध्या शब्दात सांगायचं राहिलं तर गिट्टी, गिट्टी ज्याला असं म्हणतात. हां, तर ह्याचं काम असं आहे की रेल्वेचं जे वेट आहे, जे मेट्रिक टनमध्ये वेट रेल्वेचं काउंट करतात, हेवी लोड ज्या ट्रेन्स याच्यावरनं जेव्हा पास होतात त्यामध्ये निघणाऱ्या शॉकवेव्ज ज्या आहेत त्या हा बॅलास्ट इझिली ट्रान्सफर करतो कुठे, या खालच्या फॉर्मेशनमध्ये. इनडायरेक्टली जर म्हणायला गेलं तर ट्रॅकचं सस्पेन्शन जे आहे ते हे बॅलास्ट काम करतं. त्यामुळं इथे आपण सिमेंट कॉन्क्रीटच्या ऐवजी बॅलास्ट यूज करतो. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न पडला असेल की मेट्रोमध्ये तर बॅलास्ट राहत नाही, मेट्रोचे जे ट्रॅक्स आहेत त्याच्याखाली तर सिमेंट असते. त्याच्या मागचं कारण आहे मेट्रोचं वेट. बॅलास्टच्या नंतर दुसरा जो रोल महत्त्वाचा निभावतो तो म्हणजे हा स्लीपर. स्लीपर म्हणजे काय? स्लीपर म्हणजे हे बघा, ह्या दोन रेल आहेत, एक ही आणि ही. हे टोटल एंड त्याच्या पॉईंटपर्यंत ह्या दोन्ही रेल सेपरेट असतात. त्या दोन्ही रेलला एकत्र बांधून ठेवण्याचं काम हा स्लीपर करतो. पूर्वीच्या काळी हे जे कॉन्क्रीटचे स्लीपर आहेत याच्याऐवजी लाकडाचे स्लीपर यूज केले जायचे, कारण लाकडाचे स्लीपर खूप हलके होते परंतु ते सगळ्यात वीक पण होते. त्यामुळे त्यांनी चेंज केला आणि मग लोखंडाचे स्लीपर यायला लागले. त्याला आम्ही कास्ट आयरन स्लीपर असं नाव दिलेलं आहे रेल्वेच्या भाषेमध्ये. पण त्याच्यामागे चेंज करण्याचं कारण अजून एक झालं की ते स्लीपर चोरीला जायचे आणि सारखं चोरीला जाणं आणि त्याची कॉस्ट ही सुद्धा जास्त होती, त्यामुळे ते पण स्लीपर चेंज केले. त्यानंतर आले हे M B C, monoblock concrete sleeper.
तर हे स्लीपर जे आहेत हे बाकी सगळ्या स्लीपरपेक्षा खूप हेवी असतात, परंतु ह्यांची कॉस्ट जी आहे सगळ्यात स्वस्त असते आणि कमी खर्चिक, इझिली कुठेही बनवता येतात आणि इझिली रिप्लेस पण करता येतात. त्यासाठी रेल्वे जी आहे आपल्या हाय स्पीड ट्रॅकमध्ये M B C sleeper use करते, ज्याला मोनो ब्लॉक कॉन्क्रीट स्लीपर असं नाव दिलेलं आहे. Elastic rail clip. Elastic rail क्लिपचं मुख्य काम रेल्वे ट्रॅकला स्लीपरसोबत बांधून ठेवणं आहे आणि त्याच्या खाली आपल्याला एक दिसत असेल, एक रबर पॅडसुद्धा दिसतोय. आणि ह्या रेल्वे ट्रॅकची जी पण प्रोडक्शनची इन्फॉर्मेशन आहे ती इथे मेन्शन केलेली असते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्कीच सांगा आणि तुम्हाला जर ही अशा टाईपच्या इन्फॉर्मेशन जर आवडत असतील तर नक्की ह्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा. संबंधीची जी आजची बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला नक्कीच समजली असणार. तुमचे जे छोटे मोठे जे डाऊट्स होते ट्रॅकच्या संबंधित ते तुमचे क्लिअर झाले असणार अशी मी अपेक्षा करतो. आणि जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.